पाणी बघा, तीन तीन पाण्यामध्ये धुतात बघा, तीन वेळा धुतात पाण्यामध्ये, एकदम फ्रेश. तुम्ही पाहू शकता मांदे सुकत घालायला लागलात बघा, सगळे धुतलेले मांदे ते आता सुकत घालायला लागलाय. हे महिला 7:30-8 वाजता येतात मासे सुकत घालण्यासाठी बघा. त्यांचे प्रोसेस सगळं करतात धुण्या बिण्याचे बघा, सगळे आले ते. हे बोंबील सुकत घालायला आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता बोंबील कशा पद्धतीने सुकत घालतात. बांबूच्या साहाय्याने बोंबील सुकत घालतात. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ मागची, एक मी व्हिडिओ टाकलेली बोंबील सुकवण्याचे. हे वाकटे, ही सुकट, लहान लहान सुकट असं ते जाईवर सुकवल्यात बघा. ही सगळी सुकट आहे. हे मांदे सुकत घातलेलं आहे बघा. हे काका पण मांदे सुकवायला लागले, तुम्ही पाहू शकता बघा. सगळे कोळी बांधव आहेत आपले. कशा पद्धतीने ते मांदे सुकत घालतात तुम्ही पाहू शकता बघा. सुट्टे सुट्टे मांदे सुकत घालतात, कारण जेवढे सुट्टे आपण मांदे सुकत घालवतील ना मग ते लवकर सुकते, त्यामध्ये पद्धतीने ते मांदे सुकवतात. ताई तुम्हाला ताई बघू शकता तुम्ही बघा, असे मांदे सुकत घालायला लागले. काही वेगळी पद्धत असते मांदे सुकत घालण्याची. जसे आई पण आहे बघा. हे सुकट आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, ते बर्फामध्ये मारलेलं आहे. ते ती सगळं काढून धुणार आणि ते धुवून परत सुकवतात बघा कसे. ते बर्फामध्ये मारून ठेवलेलं आहे. कालचा मावरा आहे ते, काल घेतलेला मावरा ते बर्फामध्ये ठेवतात. या पाण्याने धुतात ते बघा. आणि हे मासे आहेत ना, हे तीन पाण्याने धुतात. म्हणजे विचार करा किती स्वच्छ धुतात हे लोक.
त्यांच्या टपा तुम्ही पाहू शकता, तीन टप भरलेले असतात. त्या तिन्ही टपामध्ये धुणार आहे असे. हा वेगळा टप आहे, तो वेगळा. धुणं एकदम स्वच्छ असते, म्हणून वडऱ्यातील बोंबील घेण्यासाठी लोक येतात आणि त्यांना तिकडूनचे वडऱ्याचेच बोंबील आवडतात खाण्यासाठी. आणि इकडे फ्रेश आणि चांगले सुकवलेले बोंबील असतात. ते मांदे असो, सुकट असो, चांगलीच पद्धतीने इकडे मिळतात आपल्याला सुकवलेले वडरे गावातील.
I don't wanna just get by in life before you die. Hold it every single time, no chances.
आणि इथे जे मासे येतात ना, ते बर्फामध्ये ठेवून सुकवत घालतात, म्हणजे एकदम जेवढं चांगले लागते. मग विचार करा, त्यांना बर्फाला पण खर्च होतो, बर्फ पण खूप महाग मिळते. ते लोक ना बर्फामध्ये ठेवून मासे सुकवत घालतात दुसऱ्या दिवशी. बघा किती, आणि जाई पण लावलेली बघा. बर्फ बोंबील सुकवण्याची पद्धत बघा, आणि जाई पण लावले, म्हणजे कावे आले नाही पाहिजे आतमध्ये, सगळे जाई पण लावल्यात. म्हणून इकडे फ्रेश बोंबील आणि बहुतेक जण ना वडऱ्याचीच बोंबील खायला बघतात पावसाळ्यासाठी, कारण त्यांना विचारतात ते वडऱ्याचे बोंबील आहेत का, कारण तिकडे धुणं चांगले असते आणि एकदम स्वच्छ पाण्यामध्ये धुतात, म्हणून तिकडे बोंबीलला डिमांड आहे वडरे गावातील.
I don't wanna just get by in life before you
आणि कसं इकडे फ्रेश असते, दोन दोन वेळा पाण्यामध्ये धुतात, म्हणजे जेव्हा निवडून परत फ्रीजमध्ये ठेवतात ते फ्रीजमध्ये पण धुवून ते बर्फ मारून ठेवतात, आणि जेव्हा सकाळी काढतात तेव्हा पण धुवून फ्रेश पाण्यामध्ये मग ते परत सुकत घालतात. म्हणजे एकदम मस्त बोंबील एकदम कुरकुरीत बघा कसे सुकलेत बघा.
I don't wanna just get by in life before you die.
वडराईचा number एक नंबर आहे.
Hold it every single time, no chances.
कशी मच्छी लागतात बघा, एकदम ताजी ताजी.
हे जाळे लावलेत, म्हणजे जे कावे खातात बोंबील मग ते खाणार नाही आणि एकदम त्यामुळे सगळे जाळे लावले, तेव्हा कावे बसलेत. म्हणजे कावे.
Hold it every single time, no chances.
3 hours later.
आता कसं पाऊस आल्यावर सगळं वाया गेलं यांच्या आणि किती मेहनत, हे सकाळपासून यांची मेहनत पण गेली. हे बाई बस, हे मच्छीमारी महिला सकाळपासून मच्छी करायला आलेले आणि सगळं मग एवढं मेहनत करून त्यांचे सगळे मासे फुकट गेले. आणि आता बोटीतून बोटी पण आल्या, त्या बोटीचे मासे पण घेतले त्या लोकांनी आणि त्यांचे वाया मेहनत त्यांची वाया गेले बघा. सकाळी सगळं सुकत घातलेलं आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल सकाळी सुकत घालताना. बघ आता पाण्यामध्ये सगळं गेलं आहे. मासेमारी विक्रेता महिला आहेत, त्यांना कधी फायदा मिळतो, कधी तोटा पण सहन करावा लागतो. कधी कधी त्यांना स्वतःतले खिशातले पैसे भरावे लागतात. कधी त्यांचा बर्फ, रिक्षा, टेम्पोचा खर्च पण सुटत नाही. विचार त्यांना खिशातले पैसे भरावे लागतात कधी कधी मासे नाही विकल्यावर. वाया गेले यांचे नुकसान. सकाळपासून मेहनत करायला लागलेले आहे बघा, सकाळपासून इकडे आहेत ना. आता वाजले 3:30, 3:30. सकाळी आलेले लोक 8 वाजता ते सुकत घातलेली आणि आता फेकून द्यावं लागलं सगळे. बघा
तिथं पाणी होते ना.
हे बघा सगळं सगळं मच्छीमारांचे नुकसानच आहे, कारण पावसाने सगळं नुकसान केले आहे. आता ते सगळं फेकून देणार आहे. फेकून त्याला समुद्रामध्ये. हे बघा सगळं फेकायला आलंय आता, सगळं घातलेले ते आता फेकतात. पाहू शकतात जे सकाळी सगळं घातलेली सुकी मच्छी सगळं त्यांच्या वेस्ट झालेलं आहे, पाण्यामध्ये गेलं सगळं. पाऊस पडत आहे ना, असं बघा किती यांची मेहनत पण फुकट गेली. जेवढं सुकत घातलेले मासे सगळं खराब झाले यांचे. एवढं महाग मासे घेऊन ते सुकत घातलेले आहे, सगळ्यांचे वेस्ट झालं आणि त्यांची मेहनत पण फुकट गेली.
आणि जे महिला सकाळी आलेले आहे, सकाळपासून ते मासे करायला म्हणजे सुकत घालण्यासाठी आलेले महिला, ते अजूनपर्यंत तिकडे आहेत. विचार करा, त्यांची मेहनत बघा किती आहे. आणि त्यांच्या पायाला थारा नसतो, एवढं मेहनत असते. कारण सकाळी उठल्यावर ते मावरं जे सुकवण्याची प्रोसेस असतात ते करायला येतात, सगळे मासे सुकत घालतात. परत बोटे आल्यावर परत ते दुसरे बोट मासे घेतात, मासे घेऊन मग ते विकण्यासाठी जातात, मग विकून रात्री येतात, परत सकाळी उठून परत त्यांचे मासे सुकवण्यासाठी जातात. म्हणजे विचार करा, ते खूप मेहनत करतात ते कोळी लोक. आणि त्यांचं सगळं फुकट गेलं, मासे जे घातलेले सुकट त्यांचे वेस्ट झालं, त्यांचं सगळं खूप नुकसान झालं यांचं.